ते पहिली वेळा निवडणूक लढवताना त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं का गोरगरिबांना काय मदत होते आम्हाला ते पाहायचं आहे. आता गोरगरिबांना काय मदत होते ते पाहण्यासाठी ते इलेक्शनचा फॉर्म भरताय. मदत होते का नाही होतं त्याच्याबद्दल त्यांचं काही म्हणणं नाही. आता मी किंवा माझ्या दुसऱ्याही संस्था आहे, जय किरण असेल, कुठलेही असतं, गोरगरीब आणि गरजूंना किती मदत करते हे मला वेगळं काही सांगायची गरज नाही, कारण ते सर्वांना सर्वश्रुत आहे. परंतु मला त्यांना विचारावं असं वाटतं का त्यांचाही धंदा पेट्रोल पंपाचा असेल किंवा दुसऱ्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत काय गोरगरीब जनतेची सेवा केली आहे, त्यांनी काय ॲम्ब्युलन्सला पेट्रोल फ्री दिलं आहे का, डिझेल फ्री दिलं आहे का, किंवा कुठल्या प्रकारे त्यांनी आजपर्यंत लोकांची सेवा केली आहे, जनतेची सेवा केली आहे, त्यांनी त्याचाही खुलासा करावा. आम्ही तर बऱ्याच वेळा गोरगरीब जनतेचा ओ टी एस म्हणजे त्यांचे व्याज कमी करताना जर त्यांच्याकडनं पैसे नसतील तर आम्ही बऱ्याच वेळा मदत केली आहे. काही लोकांना काही दिवसांसाठी पैसे हवे असतील तरी आम्ही त्यांना मदत केली आहे. परंतु असं असताना आम्ही एका हाताने केलेली मदत दुसऱ्याला हातालाही माहिती पडू नये आम्ही काळजी घेतो, कारण ते काही आम्हाला दिखावा करण्यासाठी आम्ही कोणाला मदत करीत नसतो. आम्ही ते म्हणतात लोक काजू बदाम खातात, अहो आम्ही तिथे मी पाच वर्षामध्ये मिटिंगचा भत्ता सुद्धा घेतलेला नाही. पाच वर्षामध्ये जेवढ्या मिटिंगा झाल्या मी माझ्या पेट्रोलने डिझेलने गाडीने येतो, कधीही एक रुपयाचा भत्ता मी त्या बँकेत घेतलेला नाही. मी बँकेमध्ये नाशिकसारखी ब्रँच ओपन केली, बाहेर सर्व ब्रँचेसमध्ये जातो, मी माझ्या गाडीने जातो, कधी एक रुपयाचा गाडी भत्ता, गाडी भाडं किंवा एक रुपयाचा पेट्रोल सुद्धा तिथे क्लेम केलेला नाही. आणि अशा प्रकारे आम्हाला करण्याची गरजही भासत नाही. आम्ही इथे स सेवेसाठी आलं आहे, लोकांनी आम्हाला निवडून दिलं आहे, आम्ही विश्वस्त म्हणून काम करावं एवढीच आमची इच्छा आहे. आता काल कोणीतरी बोलताना बोललं, राहुल संघवी मागच्या वेळी अशोक संघवीच्या विरोधात तुम्ही लढत होते, आता तुम्ही त्यांच्या बरोबरीने लढताय. अशोक संघवी यांच्या कार्यपद्धतीवर आमचा नक्कीच विरोध होता आणि तो आजही आहे, आणि त्या कार्यपद्धतीच्या विरोधात आम्ही लढलो आणि आम्ही जिंकलोय. परंतु राहुल संघवीची कार्यपद्धती तशीच आहे हे काही आपण सांगू शकत नाही. एका व्यक्ती आमची कोणाचे वैयक्तिक भांडणं नाही, बा माझं व्यक्तिगत भांडण नाही, मी ह्या व्यक्तीचा आणि या घराण्याचा व्यक्ती मी घेणार नाही असा काही विषय होत नाही. राहुल संघवीने मार्केट कमिटीने मध्ये व्यापारीचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, तिथे तो निवडून आलेला आहे आणि एक त्याने त्याचा स्वतः प्रूव्ह केल्यामुळे त्याला बँकेत घेण्यात आला आहे. उद्या निलेश मराठेचे भाऊ सुशील मराठे आमच्याकडे दोन वेळा आले का आम्हाला पॅनलमध्ये तुम्ही घ्या, नक्कीच आम्ही घेण्याचा प्रयत्न केला, परंतु काही कारणास्तव घेऊ शकलो नाही. उद्या उठून पुढच्या पॅनलमध्ये समजा निलेश सुशील मराठे आमच्याबरोबर आला तर आम्ही असं म्हण तुम्ही म्हणणार काय, निलेश मराठे मागच्या विरोधात असताना तुम्ही सुशील मराठेला यावेळी का घेतलं? अशा पद्धतीने वैयक्तिक द्वेषाने राजकारण होत नाही.
जे काही तत्वाने आम्ही लढत असतो आणि मला वाटतं का ही बाब नक्कीच सर्व जनतेला, सभासदांना कळेल, समोरच्याला कळेल का नाही याच्याबद्दल मला शंका आहे, परंतु नक्कीच जनतेला आणि सभासदांना ही बाब नक्कीच समजेल का आमचा जे आम्ही लढतो कशासाठी. जर चार साडेचार टक्के ग्रॉस एन पी एमध्ये एखाद्याचा वाटा पंचावन्न टक्के साठ टक्के असेल तर त्या व्यक्तीने उलट खरंच त्याने स्वतःहून सांगायला पाहिजे होतं का माझं हे रक्कम घ्या, हे जनतेचे पैसे आहे, मी याच्यात. आणि त्याच्यानंतर त्यांनी जर म्हणाले असते मला तिथे जाऊन गोर काय काम होतं ते पाहायचं आहे, तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं का बा तुम्ही बँकेचं पैसे व्यवस्थित वेळेवर पोहोचवले. आम्ही तर उलट त्यांना म्हणालो असतो अजून तुम्ही कर्ज घ्या किंवा तुम्ही आमच्याबरोबर बसा, परंतु तुम्ही लोकांचे पैसे डुबवून जर तिथे बसू इच्छित असणार तर नक्कीच आम्ही त्या गोष्टीला समर्थन करू शकत नाही. ह्या पद्धतीने माझ्या मते जवळपास जे काही आतापर्यंत आमच्यावर.